मुक्ताई ग्रामीण बिगर शेती महिला पतसंस्थेने आज हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला होता. संस्थेच्या चेअरमन सीमाताई बोरचटे आपल्या सोबत आहेत. अं, ताई, काय कार्यक्रम ठेवला होता आज आणि कसा महिलांचा प्रतिसाद होता?
आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता म आपल्या संस्थेने आणि खूप आम्ही अपेक्षा केलंही त्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला प्रतिसाद मिळाला. आपल्या संगीत संगीत खुर्ची ठेवली होती, त्याच्यामध्ये आपण तीन विनर्स काढले, त्यांना आपल्या म संस्थेच्या ट्रॉफ्या दिल्या, प्लस लकी ड्रॉ ठेवला होता, लकी ड्रॉमध्ये पण दोन काढले आणि त्यांना गिफ्ट हॅम्पर्स दिले. खूप छान प्रकारे प्रतिसाद मिळाला आम्हाला सर्व महिलांचा आणि अशीच अपेक्षा करेल मी की यांनी पुन्हा आम्हाला असाच प्रतिसाद द्यावा.
साधारणतः हळदी कुंकू म्हटलं की अं, कुठला तरी वाण अं, वाटप केला जातो, त्याच्यामध्ये भांडं असतं, कंगवा असतो किंवा ज्या गृहोपयोगी वस्तू असतात त्या ठेवल्या जातात. तर तुम्ही गुलाबाची हुंडी ठेवली, गुलाबाची हुंडी ठेवावी असं का वाटलं?
वाण म्हणून खरोखर एक सवास सवासणीचं आज हा हळदी कुंकवाचं हे असतं. वाण म्हणून प्लास्टिकच्या वस्तू, स्टीलच्या वस्तू अशा काही वस्तू देण्यात येतात. आता हल्ली गजरा, महिलांच्या उपयोगाच्या वस्तू देण्यात येतात, पण आम्ही वाण म्हणून गुलाबाचं एक हुंडी दिली आहे. गुलाबाची हुंडी अशा करता दिली आहे की गुलाब हे एक शांततेचं, प्रेमाचं प्रतीक आहे आणि ते गुलाबाची हुंडी ज्या महिलेला देऊ ती महिला आपल्या दरवाजापुढे लावेल, त्याला त्याचं छान रोप मोठं होईल, झाड होईल, त्याला खूप छान छान फुलं येतील, त्याचा वास सुवास दरवळत राहील आणि त्या फुलाकडे बघून आमची आठवण त्यांना राहील आणि म्हणून ते रोप दिलं आम्ही.
एकंदरीत सगळा प्रोग्राम संपन्न झालेला आहे. महिलांचा प्रतिसाद उत्तम होता. काय भावना आहे?
खूप छान वाटलं. आम्ही हे आमचं दुसरं वर्ष, मागच्या वर्षी आम्ही हळदी कुंकवाचा प्रो प्रोग्राम केला होता आणि यावर्षी केला, पण गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी खूप छान प्रतिसाद मिळाला आणि आम्हालाही खूप छान वाटलं. हे आम्ही वेगवेगळे खेळ पण घेतले त्याच्यामध्ये. आम्ही असेच पुढे पण हा असे हळदी कुंकवाचे आणि अजूनही वेगवेगळे प्रकारचे असे काही काही कार्यक्रम घेत जाऊ, ह्याच्यातही आम्हाला त्यांनी असाच प्रतिसाद द्यावा अशी आमची इच्छा आहे.
मी स्नेहा सदाशिव बोरचटे. मी मुक्ताई ग्रामीण बिगर सहकारी संस्था या म संस्थेच्या हळदी कुंकू समारंभाला उपस्थित राहिले. मला खूप बरं वाटलं की त्यांनी महिलांनी एकत्र यावं यासाठी हळदी कुंकू ठेवलेलं होतं. पण हळदी कुंकवासाठी महिलांनी खेळ खेळले, संगीत खुर्ची खेळली खेळली. त्या ब त्यांना काहींनी लकी ड्रॉ पद्धतीने कुपन काढले, त्यात त्यांना काहींना बक्षीसही भेटले. त्यांना खूप आनंद झाला की असं वेगळं वेगळं काहीतरी कार्यक्रम करावं आणि एकत्र महिला येतील. यांनी या व ह्यासाठी हा हळदी कुंकू समारंभ त्यांनी केला होता. खूप बरं वाटलं. असेच कार्यक्रम ह्या संस्थेने करावेत आणि महिलांना एकत्र आणावं ही सदिच्छा. खूप छान वाटलं.
मुक्ताई पतसंस्था ही महिलांची मुक्त मुक्ताई पतसंस्था आहे. ह्या संस्थेमध्ये मी पहिल्यांदाच हळदी कुंकाला आले आलेले आहे, पण खूप छान वाटलं. हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणजे असं वाटलं सुद्धा नाही आहे. महिलांचे खेळ घेतले, त्यांना बक्षीस दिलं, संगीत संगीत खुर्ची वगैरे होते. परत म्हणजे कसे पूर्वी पा बायकांना कधी घराबाहेर जाता येत नव्हतं ना, त्याच्यामुळं आता हा कार्यक्रम असा महिलांना बाहेर जाण्यासाठी पण ठेवलेला आहे. शिवाय असं म्हणजे त्यांच्या आवडीनिवडीशिवाय बाहेर जाणे का त्यांना मनासारखं सगळं कार्यक्रम पार पडल्या पडल्यासाठी पडण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मला खूप छान वाटले या पतसंस्थेत आल्यामुळे आणि यांची प जन्म हे पतसंस्थेची खूप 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 प्रगती होईल, मी हे मनापासून मुक्ताई प देवीकडे प्रार्थना करते.
मुक्ताई महिला ग्रामीण बिगर शेती पतसंस्था पतसंस्थेच्या वतीने जो हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला, या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये वेगळ्या पद्धतीचं वाणाचं वाटप केलेलं आहे. त्यामुळे सगळ्या महिलांनी उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे या संग पतसंस्थेच्या वतीने ठेवलेल्या संगीत खुर्चीमध्ये सहभाग घेतला आणि जे या महिलांचा नंबर आलेला आहे त्यांना ट्रॉफी आणि गिफ्ट हॅम्पर वाटप करण्यात आलेलं आहे. पतसंस्थेच्या सर्व संचालक, सभास संचालक, कर्मचारी आणि अध्यक्ष, सचिव यांना धन्यवाद देते.
नमस्कार, मी तृप्ती आरोटे, मुक्ताई ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित या संस्थेमध्ये मी पहिल्यांदा, म्हणजे मी सुरुवातीपासून कधी असं पतपेढीमध्ये खेळ असे कधी बघितले नव्हते, जरी महिलांची पतपेढी असली तरी. पण ह्या पतपेढीमध्ये अगदी सुंदर असा प्रतिसाद मिळाला, महिलांना त्यांचा वेळ मिळाला. सर्व कामाच्या व्यापातून त्या सगळ्या अगदी आनंदाने सगळ्या मुलाबाळांना बाजूला ठेवून इकडे खेळत होत्या. त्याबाबत खरंच खूप छान वाटलं. आणि पतसंस्थासुद्धा खूप छान पद्धतीने प्रतिसाद देत असते. इतर काही आपले प्रॉब्लेम्स असले किंवा अडीअडचणी असल्या तरी त्यांच्यामध्ये आपल्याला ते सामावून घेत आहेत, आपल्याला सहकार्य करतात. त्याबाबतीत पतसंस्थेचं माझ्याकडून किंवा माझ्या परिवाराकडून अभिनंदन आणि धन्यवाद.